त्या सर्वांनाच मी मानाचा मुजरा करतो. खरं म्हणजे आपण कायद्याचं पालन करणारे आहोत आणि आपल्याला सर्वांना माहित आहे हे अत्यंत अटीतटीचं इलेक्शन आहे आणि इथे चौरंगी लढत होणार आहे. मी आपल्या सर्व बांधवांना सांगतो, आज या इथे आंबेडकरी समाज एकवटलेला आहे, पूर्ण ताकदीने एकवटलेला आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर आमचे मुस्लिम बांधव सुद्धा खांद्याला खांदा लावून इथे आलेले आहेत. साडेचार लाख आंबेडकर बांधव, साडेतीन लाख ते चार लाख आपला हा अल्पसंख्याक बांधव, याच्यामुळे आपला विजय निश्चित आहे. फक्त तुमची इमानदारी हवी आहे. आणि म्हणून या इथे आज आज अनेक काँग्रेसवाले, तुम्हाला आतली बात सांगतो, अनेक काँग्रेसवाले बीजेपीकडे ऑलरेडी गेलेले आहेत, परंतु बीजेपीने सांगितलेलं आहे की आनंदराज आंबेडकरांचं वारं अत्यंत जोरात वाहत आहे, तुम्ही काँग्रेसमध्ये थांबा आणि एक जो गुलाम दिलेला आहे त्याला थोडी तरी मतं पडू द्या, नाही तर आनंदराज आंबेडकरांचा विजय होईल. त्यामुळं आपल्या सर्वांना मी सांगतोय, प्रामाणिकपणे विजय, प्रामाणिकपणे वोटिंग करा. विजय आंबेडकरी चळवळीचा, आंबेडकरी न्याय जनतेचा या इथे झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं सांगतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद. जय भीम.
कोण आहे?
अमित आणि रो अं, रोहित.
तिकडे माईक वरती असेल बघ.
सिंगरचे माईक, साऊंड दादा. हे कुणाचं आहे ते बघून घे. दोन नंबर माईक आहे.
कुठे आहे तो माईक?
अबा माझ्या हातात.
नाही, हा नाही, ह्याच्यामध्ये नाही.
नाही, हे काय?
ढोलकच्या माईकमध्ये.
ढोलकच्या, अच्छा.